वणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती धुमधडाक्यात साजरी. संपूर्ण जगामध्ये भारतातील ज्या महामानवाची जयंती जल्लोषात साजरी केली जाते, असे जागतिक कीर्तीचे व्यक्ती म्हणजे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होतं. वणीमध्येही दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात बौद्ध बांधवाकडून साजरी करण्यात आली. सुरुवातीला प्रत्येक वार्डामधून सायंकाळी निघालेल्या मिरवणुका ह्या पथक व बाबासाहेबांच्या गीतावर नृत्य करीत बुद्ध विहार जवळ एकत्रित करण्यात आल्या. त्यानंतर एका मागोमाग एक अशा मिरवणुका टागोर चौक, सुभाषचंद्र बोस चौक, शहीद भगतसिंग चौक मार्गे गांधी चौकात वाजत गाजत पोहोचल्या. रस्त्यात गुलाम रंगरेज यांनी मिरवणुकीतील लेझीम पथक व अन्य युवा कार्यकर्त्याचे तसेच पोलीस अधिकाऱ्यांचे शाल देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर सदर मिरवणूक ही बापूजी अणे चौक मार्गे छत्रपती संभाजी चौक येथे पोहोचली. छत्रपती संभाजी राजे चौकामध्ये मुस्लिम बांधवांच्या वतीने मिरवणुकीतील बौद्ध उपासक उपासिकांना नाश्ता व पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचप्रमाणे मस्जिदच्या वतीने सरबतचे वाटपही करण्यात आले. ठिकठिकाणी नाश्ता, पिण्याचे पाण्याची व्यवस्था, सरबत इत्यादी व्यवस्था अनेक सामाजिक संघटनांनी केल्या. त्यानंतर सदर गाजत वाजत निघालेली व बाबासाहेबांच्या नावाने विविध घोषणा देत व नृत्य हरीत निघालेली सदर मिरवणूक ही छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोहोचली. विशेष म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव वणी येथे हा दिनांक तेरा एप्रिल पासूनच सुरू करण्यात आला. दिनांक तेरा एप्रिल रोजी भीम टायगर सेनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष योगेश रायपुरे व माजी नगराध्यक्ष सुरेश रायपुरे यांच्याकडून भीम गीताचा सदाबहार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमांमध्ये वणीतील सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यास पुष्पहार घालण्यासाठी बौद्ध बांधवाची रीघ लागली होती. अनेक लोकप्रतिनिधींनी देखील बाबासाहेबांच्या पुतळ्यांस पुष्पहार घालून आदरांजली देण्यात आली. त्याबरोबर अनेक संघटनेच्या वतीने देखील भारतीय घटनेतील शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली देण्यात आली.
त्यामध्ये प्रामुख्याने आमदार संजयजी दरेकर, माजी आमदार बोडकुरवार, राजू उंबरकर, दिनकर पावडे, बाळासाहेब खैरे, नरेंद्र लोणारे याशिवाय अन्य नागरिक व अधिकाऱ्यांनी देखील बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. विशेष म्हणजे चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब यांच्या जयंती निमित्त निघालेल्या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात आबाला, वृद्ध बौद्ध उपासक उपासिकांनी व इतर समाजातील नागरिकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात वणी शहरात साजरी करण्यात आली. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four, aapki awaz.